बघ या वर्षी पण नाही ठरवलं कुठं जायचं ते.
अगं पुढे काहीतरी जाऊ की करू प्लॅनिंग. असं काय करते?
काय प्लॅन करताय?
अरे ये ये बस.
या या या.
आम्ही ट्रिपचाच प्लॅन करायला आलोय हा.
अगं हो ना पंधरा तारखेला तर गुरु नानक जयंतीचा बँक हॉलिडे असेल मग वीस तारखेला इलेक्शनची सुट्टी असेल आणि मग दोन सीएल टाकल्या की मस्त सहा दिवस कुठेतरी जाता येईल.
वोटिंग करायचं नाही काय इडियट आहेस काय तू?
आपल्या चार जणांच्या मतांनी असं काय होणार आहे?
हा बघ. अरे तुला माहिती आहे ना आपले लाडके पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी त्यांचं सरकार फक्त एका मताने पडलं होतं. आणि सरदार वल्लभभाई पटेल ते साधी महानगरपालिकेची निवडणूक एका मताने हरले होते.
हो रे तुझं पटतंय मला. लोक कसे एक गठ्ठा मतदान करतात आणि हवा तो उमेदवार निवडून देतात आणि आपण बेसावध राहतो ना.
खरंय.
अगं पण एवढे चांगले उमेदवार उभे तरी कुठे करतात हे पक्ष? मागच्या वेळेला तर मी वैतागून सरळ नोटालाच मत दिलं होतं. ती बरी एक चांगली सोय केली आहे इलेक्शन कमिशनने.
नोटा म्हणजे मत देऊन पण इडियटच झाली नाही. नोटा नुसता वरवर चांगला ऑप्शन वाटतो पण त्यांना काय होतं? भलत्याच उमेदवाराला आपण निवडून देतो आणि चांगल्या उमेदवाराला कमी मतं मिळतात. कळत कसं नाही रे यांना?
हे मला पटतंय हा.
मग?
हिचं नेहमीच आहे. आम्ही दुकानात गेलो ना की हिला एकही ड्रेस पसंत पडत नाही. उमेदवाराच्या बाबतीतही तेच.
ए पुरे झाला तुझा विनोद.
बघ माझ्या मते ना चांगला उमेदवार किंवा चांगला पक्ष कोणता? तर जो समाजाच्या सर्व गरजांसाठी जो संतुलित धोरण राबवतो ना तो.
बरोबर म्हणजे आपला विकास तर झालाच पाहिजे पण आपली संस्कृती पण टिकून राहिली पाहिजे.
खरंय ग पटतंय तुझं. मागच्या वर्षी आठवते ना युरोप ट्रिपला? ती लोक त्यांची संस्कृती, त्यांचे मॉन्युमेंट यांच्याबद्दल किती भरभरून बोलतात ते. आणि आता बाहेरील लोकांच्या सांस्कृतिक आक्रमणामुळे काय अवस्था झाली आहे त्यांची.
आणि आपली तर हजारो वर्षांपूर्वीची प्राचीन हिंदू संस्कृती आहे आणि तेच आपलं स्वत्व आहे. मनुष्य प्राणी म्हणून भौतिक गरजांपलीकडे काही बघायला हवं की नाही? आणि आपण ते प्राणपणाने टिकवायलाही हवं.
नाही आणि भौतिकच जर म्हटलं तर आता आम्ही इथे मेट्रोने आलो. काय पटकन आलो माहितीये? म्हणजे ट्रॅफिकची कटकट नाही, पार्किंगचा लफडा नाही. आता आम्ही सारखे त्यामुळे इथे येणार हा. नाही म्हणजे आधी तुम्ही म्हणायचा येत नाही म्हणून आणि आता असं म्हणू नका सारखेच येता.
अरे नाही रे या रे तुम्ही कधी पण. आणि या वर्षीची बघितले ना लाडक्या बहिणींची दिवाळी काय मस्त गेली आहे ते.
हो ना काय सजली आहे आपली मुंबई. अटल सेतू, अंडरग्राऊंड मेट्रो, रस्त्यांचे काँक्रिटीकरण आणि कोस्टल रोड. आता तर फॉरेन ट्रिप करायचीच गरज नाही पुढच्या काही वर्षात.
हे सगळं होईल केव्हा? जेव्हा आपण सगळे मतदान करू ना तेव्हा. तेही योग्य उमेदवाराला आणि योग्य पक्षाला. उगीच ना हा माझ्या जातीचाच आहे, ह्याचे वडीलच चांगले होते असे फालतू निकष न लावता.
काय करायला पाहिजे ना हे अगदी अर्जुनाप्रमाणे अचूक वेध घेतलास हा तू.
मग? होईल महाराष्ट्राची वेगवान प्रगती जर साधाल हिंदुत्व आणि विकासाची युती.
जर हिंदुत्व आणि विकासाची युती.